खेडी खुर्द गावातील मराठी शाळा व अंगणवाडी समस्यांच्या विळख्यात, ग्रामसेवकाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. चाळीसगाव तालुक्यातील खेडी खुर्द येथील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा व अंगणवाडीमध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. गावातील लहान बालके अंगणवाडीत आपल्या शिक्षणाचा श्री गणेशा करण्यासाठी पालक पाठवतात, परंतु अंगणवाडीमध्ये लाईट नसल्याने लहान बालके घामाने भिजलेली दिसून येतात. अंगणवाडी सेविका तसेच जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी वेळोवेळी ग्रामसेवक उदय राजपूत यांच्याकडे मागणी केली, परंतु मात्र प्रत्यक्षात ग्रामसेवक राजपूत यांनी वित्त आयोगातून कुठल्याही प्रकारची निधी शाळेसाठी खर्च केला नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. ग्रामसेवकाला विचारणा केली असता उलटसुलट उत्तरे देत पालकवर्गात संतापाची लाट पसरली आहे. ग्रामपंचायत व ग्रामसेवकांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन वित्त आयोगाचा निधी शाळेसाठी खर्च करून शाळेला व अंगणवाडीला भौतिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी पालक करत आहेत. पंकज रावते, Awaaz N News Marathi, Chalisgaon.
उपसरपंचाचं दोनदा गेलो, आधार कार्डशी ते लिंक नाही झालं. जेम दोन गोष्टी आहेत, जेम पोर्टलमध्ये रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आपल्याला खरेदी करता येणार नाही. जसं ही टेंडर आहे तसं एक गव्हर्नमेंटचं जेम पोर्टल आहे. त्यांना दोनदा सांगितलं घेऊन जा आजींना, जेम पोर्टलचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना खरेदी करते. त्यांचे टीव्ही बाकी आहे, सोलर बाकी आहे, त्यांचं सगळं दोघी तिघी गोष्टी बाकी आहेत त्यांच्या.
नाही, एवढ्या दिवसापासून आता सरांची मागणी झालेली आहे.
अहो, ऐकून घ्या ना, विषय काय झाला, इथं आजीचा एकदा आले, मी माणूस बोलवला जेम पोर्टलच्या याच्यासाठी, DSC काढण्यासाठी. DSC आणि जेम पोर्टल हे दोघी बाकी आहेत त्या आजींचा. तर ते करून घ्यायला मी यांना सांगितलं की दोनदा जळ इथं नाही मॅच होतं तिथं जाऊन करून घ्यावा.
अंगणवाडीत सुद्धा कॉम्प्युटर देणं आहे तुम्हाला?
हाय हाय हाय, त्यांना आता आलेलं घेतलंय आपण.
मग आलेलं आहे का?
प्रॉब्लेम काय आहे, फक्त आपल्याला त्यांना कनेक्शन घेऊन द्यायचंय.
हां हां.
आता एक दोन दिवसात मी कनेक्शनचा फॉर्म भरून देतोय, त्यांचं डिमांड नोट काढून.
हां हां. हां हां. नाही, मग एवढे दिवस तुम्ही वेटिंग नाही करायला पाहिजे त्यांना, कारण की सदर.
नाही, वेटिंग नाही. अहो अहो त्याचं काम चालू होतं इथं, इकडचं अंगणवाडीचं सुद्धा काम करायचं. 78,000 आपल्या मंजूर आहेत त्यांना.
हां हां.
त्यांचं काम करून ते त्यांना दोघी गोष्टी इन्स्टॉल करून द्यायच्या आहेत.
मग मराठी शाळेत पण ते देऊन टाका आणि अंगणवाडीत पण देऊन टाका, कारण की त्यांना एवढ्या दिवसापासून.
मला जे मी सरपंचांना मीटिंगमध्ये आहे बा, आता तुम्हाला एक सांगतो, मीटिंगमध्ये दोन तीन वेळा विषय घेतला, आजीचं रजिस्ट्रेशन करून घ्या, घेऊन या.
हां.
कारण की त्यांचं आता निवड प्रक्रिया चालू होते. सरपंच ते म्हणतात आता परत 5-7 हजार रुपये खर्च करायचे, परत 15 दिवसांनी 5-7 हजार खर्च करण्यापेक्षा बा थांबावा.
हम्म, हम्म. बरं, हे प्रोसेस किती दिवसात आता पूर्ण होईल तुमची
हे आता जर समजा सरपंच
मराठी शाळेला आणि अंगणवाडीला?
माझं जर समजा DSC त्यांची जर आता काढून घेतली ना आणि जेम पोर्टल रजिस्ट्रेशन झालं आणि विश्वकर्मा तिघं रजिस्ट्रेशन बाकी आहेत.
हां हां. हां, मग तेवढं देणं करा आणि दुसरी गोष्ट.
तेव्हा 8 दिवसात ते रजिस्ट्रेशन झालं का करू आपण.
हां, आणि दुसरी गोष्ट अजून असं की अंगणवाडीमध्ये.
शूटिंग करायला तुम्हाला शूटिंग करायची आहे का?
हो.
करून घ्या, नाही का?
नाही, ऐका ना, पहिली गोष्ट ऐका ना.
हा हा आणि लोक ऐकून घ्या, तुम्ही जाणकार पत्रकार आहेत, 15 लाख रुपये थकबाकी आपल्याकडे सगळ्या लोकांकडे, त्या लोकांना ते बी अवेअरनेस करा, कारण की हा हा
अंगणवाडीमध्ये तिथं लाईन ते करेल ना मी. ते तो नंतरचा विषय, पण आधी तुमच्याकडून जे देणं आहे त्यांना ते तर तुमचं जे कर्तव्य बनतं तेवढं करून टाका ना ते.
देऊ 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 नाही. मी काय म्हणतो, जेम पोर्टलचं रजिस्ट्रेशन झालं की त्यांना वस्तू खरेदी करता येतील आपल्याला.
हां हां
हा, टेक्निकल इश्यू आहे आपला, काय का डिले करायचं काही, त्यांचा पैसा मंजुरी, पैसा शिल्लक आहे.
हां, ते झालं, पण फक्त देणं लवकर करा त्यांचंवालं. हां हां.
हा हा.
आणि अंगणवाडीमध्ये लहान विद्यार्थ्यांना लाईन नाही.
ते लाईटचं जवळ 2-4 दिवसात होऊन जाईल.
भरपूर दिवसापासून, कारण की मी बरं गुरु एक 5 मिनिटं बसलो मी तिथं, 5 मिनिटं बसत असताना इतका घामाघाम झालाय की यांना म्हटलं यांचं काय म्हणजे तिथं द्यायला पाहिजे ना.
अहो आता अंगणवाडीचा मी काय म्हणतो, अहो पंकज भाऊ, अंगणवाडी आता हस्तांतरित झाला आणि त्यांचं पेमेंट बी बाकी आहे, तर कनेक्शन घ्यायचं बाकी आहे. दोघं अंगणवाडी
हस्तांतरित व्हायला आता साधारण एक वर्षाचा कालावधी होऊन गेला साहेब.
नाही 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 नाही, कोण म्हणे, कोण म्हणे, आता ते अपूर्ण काम होतं, पूर्ण करून दिलं तेव्हा त्यांना बसवलं आपण.
मग हा, मग तेवढं लवकर करून द्या.
हा, टेक्निकली आमचा अजून पेमेंट करणं बी बाकी आहे त्यांना.
आता किती दिवसात करणार तुम्ही? पण आता ह्या तिघा कामांपैकी जे कोणतं लवकर होणार आहे?
हा,
अंगणवाडीत फक्त तुम्हाला लाईन सुविधा द्यायची फक्त.
हो, तेवढं 4-5 दिवसात करतो मी, ते लाईनचे करून देतो आणि यांचं ते जेम रजिस्ट्रेशन झाल्यानंतर यांना साहित्य खरेदी होऊन जाईल.
चला ठीक आहे. हा, पण तरी साधारण कालावधी महिना, 2 महिना, 15 दिवस.
नाही, महिन्यात होऊन जाईल ना ते.
हां ठीक आहे, चालेल, ओके.